आज वडगाव शेरी मतदारसंघ आणि महाराष्ट्रातील तमाम दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा ही बहुजन समाज पार्टी लढवित आहे आणि त्याचा मुख्य सभा म्हणून बहिणजीने या महाराष्ट्रामध्ये आणि विशेष पुण्यामध्ये वडगाव शेरी इथे कॉमर्स झोन याच्या समोर जे महाराष्ट्र शासनाचा ग्राउंड आहे त्या ठिकाणी हा सभा होणार आहे. या सभेमध्ये महाराष्ट्रातील तमाम बहुजन समाज पार्टीचे सर्व प्रदेशाध्यक्ष असतील, आमचे प्रदेशचे प्रभा प्रभारी सन्माननीय रामजी गौतम साहेब जे खासदार आहेत राज्यसभेचे, तसेच महाराष्ट्राचे दुसरे प्रभारी आहेत आमचे हे आमचे अहिरवाल साहेब आणि सर्व पदा पदाधिकारी आणि तमाम दोनशे अठ्ठ्याऐंशी जे आमचे विधानसभा लढणारे सगळे अधिकृत उमेदवार या ठिकाणी या सभेला उपस्थित राहणारे. हा सभा एक महाराष्ट्रातला एक सर्वात मोठा ऊर्जा देणारा सभा या ठिकाणी होणार आहे. आणि खऱ्या अर्थाने पाहिलं की ही महापुरुषांची भूमी आहे आणि विशेष या सभेच्या मैदानाला लागून येरवडा जेल देखील आहे, ज्या ठिकाणी पुणे करार घडला होता ते म्हणजे गांधी आणि बाबासाहेबांच्यामध्ये. त्या ठिकाणी आमचे सर्व दलितांचे हक्क हिरवून घेण्याचं काम गांधीने केलं होतं. अशा ठिकाणी या ठिकाणी बहुजनांना बहुजनांना त्यांचे अधिकार, बहुजनांना त्यांचा बचाव करण्यासाठी आणि बहुजनांमध्ये एक ऊर्जा निर्माण करण्यासाठी आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टीची खाताच पुण्यामधून खुलावं आणि या ठिकाणी प्रथम बहुजन समाज पार्टीचा या महाराष्ट्राचा आमदार घडावं म्हणून बहीण कुमारी मायावतीजी, आकाश आनंदजी हे सर्व मंडळी या ठिकाणी येत आहेत. तर आपण देखील आपल्याला लवकरात लवकर सर्व या निमंत्रणं दिलं जातील की बहीण कुमारी मायावतीजींनी उत्तर प्रदेशामध्ये चार वेळा मुख्यमंत्री झाले आणि उत्तर प्रदेशामध्ये चार वेळा मुख्यमंत्री झाल्यावर जे कार्य बहिणजीने केलेले आहे ते मला वाटत नाही की या बाबासाहेबांनंतर कुणी केलं असेल. तसं कार्य बहिणजीने मान्यवर साहेबांच्या विचारधारेवर त्यांच्या सहकार्याने या कार्य या ठिकाणी केलेलं आहे.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
And subscribe Samyak Kranti channel.
Thank you.
जय भीम, जय संविधान, जय शिवराय. येत्या सतरा नोव्हेंबर रोजी एक खूप आनंदाचा उत्सव आहे की जसं आपण म्हणतो की लोकशाहीचा आत्ता आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये निवडणुका चालू आहेत आणि ह्या निवडणुका म्हणजे लोकशाहीचा एक मोठा उत्सव असतो. त्या उत्सवाच्या अनुषंगाने हे आपल्यासाठीही खूप मोठा उत्सव आहे की सतरा नोव्हेंबर रोजी देशाचे सगळ्यात मोठा जो पक्ष आहे बहुजन समाज पक्ष, त्यांच्या ज्या अध्यक्ष आहेत बहन कुमारी मायावती, हे यां यांनी आपणा सर्वांना माहिती आहे की देशासाठी बहुजनांसाठी खूप मोठं कार्य केलेलं आहे. अशा बहन मायावती येत्या सतरा नोव्हेंबरला पुण्यामध्ये वडगाव शेरी विधानसभा या ठिकाणी सभेसाठी येणार आहे. खरं तर ही सभा नाही, हे आपल्यासाठी एक खूप मोठा उत्सव आहे. कारण बहेनजीची बहेनजीला प्रत्यक्षात बघणं, त्यांचं भाषण ऐकणं आणि त्या उत्सवात सामील होणं हा खूप मोठा योग आपल्या विधानसभेमध्ये आपल्याला मिळत आहे. फक्त विधानसभाच नाही तर संपूर्ण शहर आणि संपूर्ण जिल्ह्यासाठी आणि आज संपूर्ण महाराष्ट्रासाठी हे ही एक खूप मोठी पर्वणी आहे. आणि या निमित्ताने आपण आपल्यासोबत आहेत डॉक्टर हुलवे हुलगेजी चलवादी, जे बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्राचे प्रदेश प्रभारी आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊ घेऊया की बहनजी येणार आहेत त्या बाबतीत म्हणजे ते येणार आहेत तर त्या बाबतीत ते काय सांगतील आणि कशा कशा प्रकारे तो कार्यक्रम होणार आहे.
जय भीम, जय शिवराय, नमस्कार. मी प्रथम पुणे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी आणि माझ्या भावंडांना मी सांगू इच्छितो, बहुजन समाज पार्टी ही महापुरुषांची विचाराची पार्टी आहे आणि बहुजन समाज पार्टी ही पार्टी बाबासाहेबांचा जे काय कार्य राहिलं होता, जे काय विचारधारा पूर्ण र करण्याचा राहिला होता, त्यासाठी ही पार्टी स्थापन झाली. आणि या पार्टी स्थापन होत असताना या पार्टीचा स्थापनाच पुण्यामधून झालेली आहे. मान्यवर साहेबांनी या पुण्यामधूनच या पार्टीची सुरुवात केली आणि ही पार्टी देशामध्ये एक बहुजनांचा एक नंबरचा पार्टी म्हणून काम करतो आणि तसं राष्ट्रीय तीन नंबरचा पार्टी बहुजन समाज पार्टी आणि बहन कुमार कुमारी मायावतीजी हे बहुजनांचा उद्धारासाठी आज या भारत देशामध्ये काम करते. आपण पाहिलं की बहन कुमारी मायावतीजींनी उत्तर प्रदेशामध्ये चार वेळा मुख्यमंत्री झाले आणि उत्तर प्रदेशामध्ये चार वेळा मुख्यमंत्री झाल्यावर जे कार्य बहिणजीने केलेले आहे ते मला वाटत नाही की या बाबासाहेबांनंतर कुणी केलं असेल. तसं कार्य बहिणजीने मान्यवर साहेबांच्या विचारधारेवर त्यांच्या सहकार्याने या कार्य या ठिकाणी केलेलं आहे. आज वडगाव शेरी मतदारसंघ आणि महाराष्ट्रातील तमाम दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा ही बहुजन समाज पार्टी लढवित आहे आणि त्याचा मुख्य सभा म्हणून बहिणजीने या महाराष्ट्रामध्ये आणि विशेष पुण्यामध्ये वडगाव शेरी इथे कॉमर्स झोन याच्या समोर जे महाराष्ट्र शासनाचा ग्राउंड आहे त्या ठिकाणी हा सभा होणार आहे. या सभेमध्ये महाराष्ट्रातील तमाम बहुजन समाज पार्टीचे सर्व प्रदेशाध्यक्ष असतील, आमचे प्रदेशचे प्रभा प्रभारी सन्माननीय रामजी गौतम साहेब जे खासदार आहेत राज्यसभेचे, तसेच महाराष्ट्राचे दुसरे प्रभारी आहेत आमचे हे आमचे अहिरवाल साहेब आणि सर्व पदा पदाधिकारी आणि तमाम दोनशे अठ्ठ्याऐंशी जे आमचे विधानसभा लढणारे सगळे अधिकृत उमेदवार या ठिकाणी या सभेला उपस्थित राहणारे. हा सभा एक महाराष्ट्रातला एक सर्वात मोठा ऊर्जा देणारा सभा या ठिकाणी होणार आहे. आणि खऱ्या अर्थाने पाहिलं की ही महापुरुषांची भूमी आहे आणि विशेष या सभेच्या मैदानाला लागून येरवडा जेल देखील आहे, ज्या ठिकाणी पुणे करार घडला होता ते म्हणजे गांधी आणि बाबासाहेबांच्यामध्ये. त्या ठिकाणी आमचे सर्व दलितांचे हक्क हिरवून घेण्याचं काम गांधीने केलं होतं. अशा ठिकाणी या ठिकाणी बहुजनांना बहुजनांना त्यांचे अधिकार, बहुजनांना त्यांचा बचाव करण्यासाठी आणि बहुजनांमध्ये एक ऊर्जा निर्माण करण्यासाठी आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टीची खाताच पुण्यामधून खुलावं आणि या ठिकाणी प्रथम बहुजन समाज पार्टीचा या महाराष्ट्राचा आमदार घडावं म्हणून बहीण कुमारी मायावतीजी, आकाश आनंदजी हे सर्व मंडळी या ठिकाणी येत आहेत. तर आपण देखील आपल्याला लवकरात लवकर सर्व या निमंत्रणं दिलं जातील आणि एक त्याचा वेळ कळवलं जाईल किती वाजता सभा आहे आणि सर्व तुम्हाला लवकरात लवकर आम्ही माहिती देऊ. आणि एक सांगतो, यावेळी बहुजन समाज पूर्ण ताकदीने इलेक्शन लढत आहे आणि सर्व मला सर्व बाबासाहेब आणि शाहू फुले आंबेडकर विचाराच्या अन्वयेनं सांगायचं, यावेळी मात्र आपण सर्वजण बहुजन समाज पार्टीचे जे चिन्ह आहे, म्हणजेच बाबासाहेबांचे जे चिन्ह होता हत्ती आणि निळा झेंडा, याचा विजय करावं एवढं सांगतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत. ठीक आहे.
परफेक्ट.
अजून एक बातमी म्हणू ना, म्हणून त्याच्यात मी ते स्पेस ठेवलं.